कृष्ण महाराज की,
मला माहीत आहे आता राशनाची वेळ झाली आणि त्यात ज्ञानार्जन चालू आहे, परंतु हा मंगलमय कार्यक्रम हेची देही हेची डोळा आपणाला पाहायला भेटतो आणि ह्या मंगलमय अवसरामध्ये आपली उपस्थिती आहे असं परमेश्वराला बी कळालं पाहिजे. आणि म्हणून आपण आपल्या अंतःकरणामधून त्या परमेश्वराचा धावा, त्या परमेश्वराची हाक आपल्या जय जयकाराने झाली पाहिजे. आणि म्हणून पाचव्या अवताराचा जय जयकार अंतःकरणापासून जोरात केला पाहिजे. श्री गोपाल
कृष्ण महाराज की,
श्री दत्तात्रय
महाराज की.
श्री चक्रपाणी श्री गोविंद प्रभू सर्वज्ञ श्री. वा, आत्ताशी वाटलं या सभा मंडपामध्ये कोणतरी आहे.
एक मिनिट क्षमस्व मामा, या ठिकाणी पंचावतार विधीचा वेळ झालेला आहे, त्यामुळे परमादरणीय.
या भास्कर भट्ट बोरीकर या गावामध्ये आणि महाराष्ट्र अधिकरण कल्लूरकर बाबा यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीमध्ये या कुंभार आमनाय या कोटी घराण्यातील आंब आंबेकर बाबांच्या परिवारातील शिष्य परिवाराचा अनुसरण विधी संपन्न होत आहे. ह्या गावामध्ये गे-, गेले अनेक वर्षापासून हे फुलाराई मठ, या मठाचं व्यवस्थापन ज्या आंबेकर बाबांकडे आहे त्यांच्या सन्निधानी असणारी नंदकिशोर आणि कुमारी सोनी सोनाली यांच्या अनुसरणाचा हा योग तुमच्या आमच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. आणि पंचावतार उपहार, अनुसरण विधी आणि प्रसाद अभिषेक असा हा त्रिवेणी कार्यक्रमाचा दुग्ध शर्करा योगाचा योग, दुधात साखर पडावी असा हा योग आलेला आहे. आणि याचा औचित्य साधून या धर्मसभेचं आयोजन केलेलं आहे. या धर्मसभेला लाभलेले अध्यक्ष अखिल विश्व महानुभाव परिषदेचे सर्वे सर्वा परमादरणीय परमपूजनीय पट्टाधिष्ठित मदाचार्य आचार्य प्रवर बदनापूर निवासी शेवलीकर बाबा उपाख्य परमादरणीय परमपूजनीय पट्टाधिष्ठित मदाचार्य आचार्य प्रवर धाराशिवकर बाबा आणि या संपूर्ण कार्याचा कार्यभार ज्यांच्या खांद्यावर आहे असे परमादरणीय परमपूजनीय पट्टाधिष्ठित मदाचार्य आचार्य प्रवर जालना निवासी बाबाजी आणि परमादरणीय परमपूजनीय पट्टाधिष्ठित मदाचार्य आचार्य प्रवर कवीश्वर कुलभूषण लाडबाबाजी परमादरणीय परमपूजनीय पट्टाधिष्ठित मदाचार्य आचार्य प्रवर त्यांच्या शुभहस्ते करकमलाने दीक्षा संपन्न झाली असे परभणी येथील शेलारकर बाबाजी नाव सर्वांची घ्यावं वाटतात, कारण तुमच्या नावाने माझं पापाचे पा शाळण होतं. परंतु वेळ अशी की जिथं आता भोजनाची वेळ आहे तिथं ज्ञानार्जनाची वेळ सुरू झाली आणि म्हणून विलंब न करता या मंचावर उपस्थित असलेले ईश्वराधिष्ठित थोर अधिकरण संत महंत भिक्षुक वासनिक बंधू आणि भगिनी बंधूंनो,
शांत बसा रे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जीवाच्या उद्धारासाठी विडा उचलला, परंतु ते जीव तयार करण्यासाठी ज्या ईश्वराने अधिकरणाची निर्मिती केली ते या महानुभाव संप्रदायाचे ईश्वराधीष्ट असलेले थोर अधिकरण भास्कर भट्ट बोरीकर आणि यांच्या ह्या गावामध्ये हा सोहळा संपन्न होत असताना या दीक्षार्थी ज्यांना ज्ञानाचं प्राशन केलं, ज्ञानार्जन केलं, त्यांना धर्मायोग्य केलं असे नंदकिशोर तरडगावच्या बाबांच्या सन्निधानामध्ये राहून त्यांनी ब्रह्मविद्या शास्त्राचा अभ्यास केला. ते तत्व, तो विचार, तो आचार, तो विचार, ते संस्कार आपल्या अंतःकरणामध्ये घेतले आणि अनुसरणास योग्य झाला. त्याचबरोबर सोनालीताई तरडगावला होते आणि नंदकिशोर अमृते बाबांकडे होते. या दोन्ही आचार्यांकडनं या दोघांनी ब्रह्मविद्या शास्त्र निरूप घेतलं आणि हे अनुसरणाला योग्य झाले. बंधूंनो, रणांगणामध्ये उतरा उतरत असताना शौर्य लागतं, धाडस लागतं आणि म्हणून ही धर्मवीरता ह्या अधिकरणांच्या सन्मुख झाल्यानंतर जे शास्त्र प्राप्त होतं त्याच्यामध्ये आपल्याला तो धर्म प्राप्त होतो. ज्ञानाची तलवार, संयमाची ढाल आणि त्यागाच्या रणांगणामध्ये उभा राहून जे युद्ध करायचं आहे ते काम, क्रोध, मद आणि मत्सर ह्याचं युद्ध केल्याशिवाय तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेला कैवल्य गड आपल्याला प्राप्त होत नाही. आणि तो गड प्राप्त करण्यासाठी ईश्वरादी अधिकरणांचं सन्निधान, त्यांची प्रसन्नता ही खा फार गरजेची आहे. आणि म्हणून अनुसरणाच्या वेळेस हा जो अवसर, हा सोहळा संपन्न केला जातो तो शुभचिंतनासाठी केला जातो. या धर्मवीरांनी हा जो मार्ग अवलंबला, आज त्यांनी हे शौर्य दाखवलं, हे धाडस दाखवलं.
काय मग काय
साधनदाता परब्रह्म परमेश्वर त्यांचं हे शौर्य सिद्धीच न्यावं आणि त्या परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तो गड त्यांना प्राप्त व्हावा.
पाणी पाणी प्यायचं का? बरं, विचारतो त्यांना.
काम, क्रोध, मद, मत्सर याचा त्याग याची नावे संन्यास किंवा कपडे सोडले, संसार सोडला, घरदार सोडला म्हणजे संन्यास नाही. स्वामींनी स्पष्ट सांगितलंय. पण ह्या शारीरिक अंतःकरणामध्ये जे असणारे हे जे दोष आहेत, तो जीवाच्या ठिकाणी असणारा हे डाग आहे, तो जोपर्यंत फेटत नाही तोपर्यंत तो गड आपल्याला प्राप्त होत नाही आणि अनुसरण सिद्धीत जात नाही. आणि म्हणून मी वेळ झाल्यामुळं न जास्त न बोलता, कारण माझा आवाज सुद्धा खराब आहे, आणि या साधनदाता परब्रह्म परमेश्वराच्या वचनावर, आचारावर, विचारावर आणि संस्कारावर उभं राहून हा परमेश्वर गडाकडे यांनी जी वाटचाल केली त्या सा साधनदाता परमेश्वराला मी प्रार्थना करतो यांचं अनुसरण सिद्धीत जावं आणि त्यांच्या पुढील जीवनाला आम्ही शुभेच्छा देतो. आंबेकर बाबांनी मला इथं प्रार्थून हा जो सन्मान दिला ध्वज फडकवण्याचा, त्या ध्वजाला चार कोपरे असतात, काम, क्रोध, मद, मत्सर हे झटकून टाका त्याची आणि शुभ्र शुभ्र ध्वज अंतःकरणामध्ये परमेश्वराचं फक्त नामस्मरण चिंतन घेऊन तो पुढची वाटचाल करावी ही शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.